Audio Jungle.
नमस्कार, मी राम बिडकर. बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी ज्यांनी पाहिले ते जीवनात धन्य झाले आहेत. असंच एक जळगाव जिल्ह्यातील शेंदुरी, बरोबर,
शेंदुर्णी.
शेंदुर्णी शेंदुर्णी गावामध्ये मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहण्याचा योग हे सत्त्याण्णव वर्ष वय असलेले राधे निकम गुरुजी या ठिकाणी आहेत. वय सत्त्याण्णव वर्ष आहे, मात्र अंगातला भीमबाणा जसाच्या तसाच आहे. सफेद वस्त्र, चष्मा आणि आजही ते चांगल्या प्रकारे वर्तमानपत्र वाचत आहेत. नुकतीच आम्ही भेट घेण्यासाठी आलो त्यावेळेस ते वर्तमानपत्र वाचत होते. आम्ही इथं शेंदुर्णीला आल्याबरोबर गुरुजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुक्तिदात्यांना प्रत्यक्ष पाहिलं आहे अशी चर्चा ऐकल्यानंतर त्यांच्याशी मुलाखत आणि गप्पाटप्पा चर्चा, कसे बाबासाहेब होते, कसे पाहिले, कसे काय भाषणाच्या प्रसंगी पाहिले का, कसे पाहिले वगैरे आपण त्यांच्याशी चर्चा करतो. गुरुजी, बाबासाहेब आंबेडकरांना पाहण्याचा कुठे योग आलता?
मुंबईला.
मुंबईला. कशा संदर्भात पाहण्यात आलं होतं?
मी तिथे शिक्षक शिकायलाच होतो ना. मा माझे काका जे एम निकम हे जे जे हॉस्पिटलमध्ये कंपाऊंडर होते.
अच्छा, हां, जे एम निकम. अच्छा
मी त्यांच्याजवळ शिकायला होतो.
अच्छा.
त्यावेळी पाहिले, त्यांचे भाषणं ऐकले.
अच्छा, हां,
हो.
म्हणजे जाहीर सभेत पाहिलं बाबासाहेबांना का असं चर्चा करताना पाहण्यात आलं?
नाही, सभे सभेमध्ये पाहिलं.
अच्छा, सभा कुठं होती मुंबईमध्ये?
मुंबईला दादरला.
दादरच्या सभेच्या दरम्यान पाहण्यात आलं.
हो हो.
त्यावेळेस आपलं वय किती असेल? विद्यार्थी असाल आपण?
हो, मी विद्यार्थीच होतो.
अच्छा, म्हणजे दहा पंधरा वर्षाचे विद्यार्थी असाल.
होय. हो.
अच्छा, का काय विषय होता भाषणाचा? काय स्मरण आठवत आठवत आहे?
आपली सुधारणा कशी झा झाली पाहिजे यावरती त्यांचं भाषण होतं.
हां, अच्छा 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 अच्छा. किती गर्दी होती अंदाजे?
आप भरपूर लोक होते.
कसे वस्त्र परिधान केले होते बाबासाहेबांनी?
ते काही आठवत नाही आता.
म्हणजे का काय काय वेळेस कोट, धोत धोती, तीन गुंड्याचं शर्ट असं, काय काय वेळेस विदेशातून आल्यानंतर पॅन्ट, शर्ट, टाय असं परिवर्तन झाले होतं.
सूटबुटामध्येच होते ना.
सुटाबुटात पा पाहण्यात आले होते. अच्छा. अंदाजे सभा तास दोन तास चालली असेल.
दोन तास तरी चालली असेल.
त्यांच्या समवेत अजून कोण दादासाहेब गायकवाड, मोरे वगैरे, भाऊसाहेब मोरे वगैरे असे कुणी?
नाही, त्यावेळी नव्हते.
हां. अच्छा. एक
फक्त दादासाहेब गायकवाड असतील त्यावेळी.
अच्छा अच्छा. म्हणजे हा याच्या साल आठवते का अंदाजे?
नाही.
नाही आठवत. हे निकम गुरुजी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी प्रत्यक्ष पाहिलं आहे. क्षणचित्र आपण हे तालुका जामनेर आणि शेंदुर्णी नावाचं गाव आहे, जिल्हा जळगाव.
जामनेर. शेंदुर्णी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुलढाण्यानंतर शेंदुर्णी, जळगावला जाताना शेंदुर्णीला काही काळ थांबले होते अशी एक माहिती उपलब्ध आहे. आणि या निकम गुरुजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथं नाही तर मुंबईला पाहण्याचा योग यांना आला होता. यांनी प्रत्यक्ष मुक्तिदात्याला पाह पाहिलं आहे. धन्य आहेत निकम गुरुजी की ज्यांनी मुक्तिदात्याला प्रत्यक्ष पाहिलं आहे. गुरुजीचं आताचं आपण निरीक्षण केल्यानंतर या वयातसुद्धा त्यांचा भीमबाणा त्यांच्या शरीरामध्ये जो जाणवतो आहे ते स्पष्टपणे बघतायत, माझ्याशी संवाद साधतायत. स्मरणशक्ती अतिशय चांगली आहे, बुद्धी तल्लख आहे. माझ्याकडे ते पाहतायत, मला प्रश्नाला उत्तर देत आहेत. सत्त्याण्णव वर्षाचं हे ऊर्जादायक व्यक्तिमत्व, निवृत्त शिक्षक, जे मी चर्चा करण्याच्या पूर्वी त्यांच्याकडे उत्सुकतेने आलो त्यावेळेस ते नेमकंच वर्तमानपत्र वाचत होते आणि वर्तमानपत्र वाचून दैनंदिन व्यवहाराचा आढावा ते घेत होते. तेवढ्यात मी इथं पोचलो. गुरुजींना त्यांना पाहण्याचा आणि गुरुजीचं दर्शन घेण्याचा योग मलासुद्धा या ठिकाणी आला. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी शेंदुर्णी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बिडकर.